आजच्या व्हिडिओमध्ये सिल्क थ्रेडमध्ये नवीन जी डिझाईन शिकणार आहे, तर जर समजा आता आपण समजा हा गळा घेतला आहे, बरोबर आहे, गोल गळा घेतला आहे, तर गोल गळा आपण हे बघा, जर समजा तयार ब्लाऊज आहे आणि तयार ब्लाऊजला आपण आता हा गोल राऊंड शेपचा गळा घेतला आहे, बरोबर आहे. तर आता याला आपल्याला काय करायचं आहे, जर समजा आता तयार गळा आहे, तयार गळ्याला आपल्याला समजा सॉरी तयार ब्लाऊज आहे आणि तयार ब्लाऊजला आपल्याला वर्क करायचं आहे, सिंपल पण छान असं वर्क घ्यायचं आहे, तर आपण काय करणार आहे ते बघणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर बघा, आता आपण याला गोल्डन डायमंड चेन स्टिच चिटकून घेणार आहे फॅब्रिक ग्लूनी. तर बघा इथे आहे ना आपण फॅब्रिक ग्लू लावणार आहे. हे बघा इथे आपण फॅब्रिक ग्लू लावले, हे बघा. त्याच्यानंतर आपण आता इथे काय करणार आहे, आपल्याला समजा मोत्यांची चैन चिटकवायची आहे तर मोत्यांची चैन, जर समजा आपलं ब्लाऊज हे डिझाईन कधी करायचं, जर समजा आता तयार ब्लाऊज आहे आणि तयार ब्लाऊजला आपल्याला सिंपल वर्क करायचं आहे, तर हे बघा या पद्धतीने आपण मोत्यांची सॉरी डायमंड चेन बघा इथे आपण व्हाईट कलरची जी आपली डायमंड चेन आहे ना, ही गोल्डन नाही आहे, सिल्वरमध्ये आहे. तर हे बघा आपण ती लावलेली आहे. इथून आपण ही कट करून घेऊया. आता इथे बघा आपण डायमंड कलरची डायमंड चेन लावली ना, आता इथे आपण मोत्यांची चेन लावूया. हे बघा, तर इथे पण आपण फॅब्रिक ग्लू लावलेला आहे. आणि आता इथे आपण मोत्यांची आपली जी मोती चैन आहे ती लावणार आहे. तर इथे पण आपण मेजरमेंट घेऊया आपल्याला. हे बघा, हे बघा, आता हिला ना थोडंसं आपल्याला वाळू द्यायचं आहे. वाळल्यानंतर फॅब्रिक ग्लू पूर्ण निघून जातं आणि बघा डिझाईन व्यवस्थित दिसते. मग याच्यामध्ये आपल्याला डिझाईन घ्यायची आहे. तर बघा, आजचा व्हिडिओ जो आहे ना आपला इथपर्यंत आपण घेतलेला आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये बघा आपण सिल्क थ्रेडनी जे डिझाईन करणार आहे ना ते कसं करणार आहे, काय करणार आहे ते उद्याच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. आणि आता आपण एवढं जर झालं ना आपलं सिल्क थ्रेडचं ना, तर त्यानंतर आपण आता जरदोसी वर्ककडे परत त्याच्यानंतर 3D 4D जे वर्क असतात ते करणार आहे. आता आपण एक ब्लाऊजचा गळा पण घेणार आहे, स्लीव्ज घेणार आहे. तर आपण आता ही डिझाईन झाली की आपण ब्लाऊजचा पहिले गळा करूया, की जो आपल्याला ब्लाऊजचा गळा कसा मेजरमेंट घेऊन काढायचा आणि स्लीव्ज कशा करायच्या ते बघूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथपर्यंत घेऊया. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण याला सिल्क थ्रेड धाग्यांनी एक नवीन लुक देणार आहे. तर उद्याचा व्हिडिओ मिस करू नका आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. धन्यवाद. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण हा व्हिडिओ पूर्ण करून घेणार आहे. तर अशाच नवनवीन डिझाईनसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका नवनवीन अपडेटसाठी. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण ही डिझाईन पूर्ण करणार आहोत. धन्यवाद.